अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 8 एप्रिल, वार आहे सोमवार. आजच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आजच्या दिवशी मी तुम्हाला अमावस्या आलेली आहे तर ती अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर महिन्यातून हा एकच दिवस आहे आपल्याला मिळत असतो. अमावस्या हा जो दिवस आहे तितकाच चांगला आणि तितकाच वाईटसुद्धा मानला जातो, कारण वाईट लोकांसाठी हा दिवस वाईट तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात, जादूटोणा करणारे ते लोक असतात, यासाठी तांत्रिक क्रिया करण्याचे काम करत असतात. परंतु बघा, अमावस्या हा जो दिवस आहे ना, या दिवशी आपण आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट दोष, करणी बाधा हे दूर करण्यासाठी सुद्धा आजच्या दिवशी काही उतारे केले जातात, उपाय केले जातात. अमावस्याच्या दिवशी आजच्या दिवशी केलेला उपाय हा अत्यंत प्रभावीदायी ठरू शकतो. त्यामुळे बरेच जण या दिवशी काही उपाय करत असतात. सकाळी आंघोळीपासून ते रात्रीपर्यंत या दिवशी उपाय चालत असतात अमावस्येच्या दिवशी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावशाली उपाय, अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी. घरामध्ये बघा एकमेकांचं पटत नाही, सतत कलह, सतत भांडणं घरामध्ये आपल्या होत असतात. आपण खूप कंटाळून जात असतो या गोष्टीला. मुलं आपलं ऐकत नाहीत, मुलं चिडचिडपणा करतात, पतीसुद्धा ऐकत नाही, घरामधलं वातावरणच अशांत राहते. त्यामुळे आपण आजारपण वाढलेला असते. एक पडलं की आजारी, दुसऱ्याचा आजारपण चालूच असते. त्यामध्येच हॉस्पिटलमध्येच आपला पैसा जात असतो. आलेली लक्ष्मी आपल्या घरी स्थिर राहत नाही, टिकत नाही आपलेली आलेली लक्ष्मी घरामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला आज सायंकाळी एक उपाय करायचा आहे. आपल्याला कापरासोबत अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला जाळायच्या आहेत घरामध्ये. या वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्याच्या नंतर आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती ही घराबाहेर निघून जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय आहे, तर आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. हा उपाय आपला 6 नंतर आपण रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतो. आपल्याला या उपायासाठी लागणार आहे सर्वप्रथम एक मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये, मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत, म्हणजे तांदूळ तुम्हाला थोडेसे ठेवायचे आहेत मातीच्या पंतीमध्ये. त्या तांदळावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तुमच्याकडे तर तुम्ही 5च ठेवा, त्या जास्त थोडा मोठ्या असतात वड्या. आणि आपला जे नॉर्मल गोल कापूर असतो ते कापूर असेल तुमच्याकडे तर त्याच्यात 7 ठेवा वड्या.
आणि मग 5 लवंगा ठेवायच्या आहेत तुम्हाला, अख्ख्या फुलवाल्या तुम्हाला 5 लवंगा ठेवायच्या आहेत त्या कापरावरती. अर्धा चमचा गाईचं थोडंसं तुम्हाला तूप टाकायचं आहे त्या लवंगावरती आणि 3 वेलची तुम्हाला त्या लवंगावरती ठेवायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घेऊन तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून छोट्यापासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला 7-7 वेळेस उतरून घ्यायची आहे. एकच घ्यायची आहे मोहरी. प्रत्येक व्यक्तीला अलग अलग मोहरी घेण्याची तुम्हाला काही गरज नाही. एकच मोहरी एकदाच हातामध्ये घ्यायची आहे तुम्हाला आणि तीच मोहरी आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला 7-7 वेळेस ती मोहरी आपल्याला उतरवायची आहे. उतरवत असताना काय म्हणायचं आहे तुम्हाला, इडापिडा निघून जाऊ दे असं मनोमन तुम्हाला म्हणायचं आहे. ज्याच्यावरून तुम्ही उतरवायला त्याच्यावरून इडापिडा निघून जाऊ दे, जे आजारी आहे ते रोगराई दूर होऊन जाऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे उतरवत असताना. आणि ते उतरल्याच्या नंतर ती पिवळी मोहरीसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक साधनामध्ये वापरली जाणारी अतिशय महत्त्वाची ही पिवळी मोहरी आहे. त्यामुळे पिवळ्या मोहरीचे उपाय हे लाभदायी ठरत असतात आपल्यासाठी. त्यामुळे अमावस्या पौर्णिमाला पिवळ्या मोहरीचाच उपयोग केला जातो. त्यामुळे आपल्याला पिवळी मोहरी ही उतरून घ्यायची आहे. उतरून घेतल्याच्या नंतर ही मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे ही पिवळी मोहरी आणि हे प्रज्वलित करायचं आहे. ही मातीची पंती तुम्हाला देवघराच्या समोरच प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित झाल्याच्या नंतर ही मातीची पंती तुम्हाला घरभर घेऊन फिरायची आहे. घरभर घेऊन फिरत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्हाला फिरायचं आहे. घरभर फिरल्याच्या नंतर तुम्हाला तीच मातीची पंती काय करायची आहे, तुमचं सर्व संपूर्ण घरभर तुम्हाला फिरणं झाल्याच्या नंतर आपला मेन दरवाजा, मुख्य दरवाजा आपला उघडा करायचा आहे आणि तुम्हाला मेन उंबरठ्यावरच ती मातीची पंती ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत ती प्रज्वलित आहे तोपर्यंत ती पंती आपल्याला मेन उंबरठ्यावरच ठेवायची आहे. आणि जशी ही ती पंती शांत झाल्याच्या नंतर तुम्हाला त्यातली आग शांत झाल्याच्या नंतर ती पंती उचलायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी टाकायचं आहे. जे लवंग ती आपली जी जळालेली असती ना वेलची ते, तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्याच्या नंतर आपला ते एका साईडला घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे, जेणेकरून कोणी ओलांडून जाऊ नये अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आणि पाठीमागं फिरून बघायचं नाही. आपण ही अमावस्येच्या दिवशी घरातील नकारात्मकता काढतो, म्हणून त्यासाठी तुम्हाला पलटून बघायचं नाही फेकलेल्या वस्तूला. आणि थोडंसं बादलीमध्ये पाणी तुम्हाला बाहेर ठेवायचं आहे. येताना तुम्हाला हातपाय धुवून यायचं आहे. देवघराच्या समोर थांबून तुम्हाला देवाच्या पाया पडून घ्यायचे आहे. तुम्ही फेकून दिल्याच्या नंतर कोणतेही उतारे करून आल्याच्या नंतर पहिले हातपाय धुवायचे असतात आपले आणि देवघराच्या समोर आपला प्रार्थना करायची असते. सगळं माझ्या घरातली इडापिडा निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ.